नमस्कार, आज आपण खास 31 डिसेंबरच्या पार्टीसाठी स्नॅक्स म्हणून घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कुरकुरीत soya 65 कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. रंग पाहना काही सुरेख आलेला आहे, अजिबात तेलकट झालेले नाहीत. असे परफेक्ट soya 65 तयार करण्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. जर तुम्ही हे soya 65 एकदा बनवले ना तर ह्यापुढे chicken 65, Manchurian chilli, Manchurian सर्व काही विसरून जाल, इतके चविष्ट तयार झालेले आहेत. अगदी तुमच्या घरातील लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके मऊसूत, आतून मऊसूत आणि बाहेरून कुरकुरीत तयार झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे ना अजिबात तेलकट झालेले नाहीत. तुम्हा सर्वांना माहीतच आहे सोयाबीन खाल्लेले आपल्या शरीरासाठी किती चांगले असतात. सोयाबीन हे भरपूर प्रोटीन आणि फायबरने असे भरलेले आहेत, त्यामुळे एकदम पौष्टिक असे हा नाश्ता आहे, स्नॅक्स आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, अगदी निशुल्क आहे.
soya 65 तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी सोयाबीन घेतलेले आहेत. याला सोयावडी असे देखील म्हणतात. मी मोठ्या आकाराचे सोयाबीन घेतलेले आहेत, तुम्ही छोटे छोटे वापरले ना तरीसुद्धा चालेल. जे तुमच्या घरामध्ये सध्या अवेलेबल असतील ते सोयाबीन तुम्ही वापरू शकता. एका सॉसपॅनमध्ये पाणी देखील चांगलं मी गरम करून घेतलेलं आहे. पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे. उकळत्या पाण्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे घेतलेले सर्व एक वाटी सोयाबीन उकळत्या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि कमी आचेवरती 2 मिनटं सतत असं हलवत राहायचं आहे. म्हणजे कसं सोयाबीन जे आहे ना ते छान असे शिजले जातील. फक्त 2च मिनटं कमी आचेवरती उकळत्या पाण्यामध्ये हलवायचं आहे, यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. हे जे भांडं आहे सोयाबीनचं ते मी खाली काढून घेतलेलं आहे. आता झाऱ्याच्या मदतीने हे जे सर्व सोयाबीन आहे ना ते थंड पाण्यामध्ये घालायचे आहेत. हे पहा या पद्धतीने अशा प्रकारे सर्व सोयाबीन मी थंड पाण्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे जे सोयाबीन आहेत ना ते 1-2 वेळा थंड पाण्याने चांगले असे धुवून घ्यायचे आहेत, कारण कधी कधी ना सोयाबीनला थोडासा असं उग्र वास असतो, तो वास जाण्यासाठी आपल्याला सोयाबीन 1-2 पाण्याने स्वच्छ धुणं आवश्यक आहे. सोयाबीन असं 1-2 पाण्याने धुवून घेतल्यानंतर यामधलं जेवढं पाणी शक्य होईल ना तेवढं आपल्याला पिळून काढायचं आहे. यामध्ये पाण्याचा अंश जास्त तर शिल्लक राहिला नाही पाहिजे, लक्षात ठेवा. हे पहा अशा प्रकारे दोन्ही हाताच्या मदतीने किंवा मुठीत घेऊन चांगलं असं ह्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता पाणी काढून घेतलेले सोयाबीन एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेते. चला तर ह्याच पद्धतीने सर्व सोयाबीन आपण चांगले असे पिळून त्यामधलं पाणी काढून घेऊयात. अशा प्रकारे सर्व सोयाबीनमधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. परफेक्ट. आता आपण याला काही मसाले ॲड करूयात, मसाले लावूयात. मसाला लावण्यासाठी हे जे सर्व सोयाबीन आहे ना ते एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते. सोयाबीन पाहणा मस्त असे टम्म फुगलेले आहेत उकळत्या पाण्यामध्ये भिजवल्यामुळे. परफेक्ट.
सर्वात आधी भरपूर सारी अद्रक आणि लसूण मी असं ओबडधोबड ठेचून घेतलेलं आहे, ते घालत आहे. अद्रक लसूण घातल्यामुळे soya 65 चवीला खूप छान तयार होतात. साधारणतः 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 छोटे छोटे अद्रकचे तुकडे घेतलेले होते. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने साधारणतः 1.5 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. यामुळे ना रंग देखील अगदी सुरेख येतो. एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे, अर्धा छोटा चमचा हळदी पावडर, अर्धा छोटा चमचा आपल्याला काळी मिरी पावडर घालायची आहे आणि लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुमचा घरगुती तयार केलेला मसाला असेल ना तो घातला तरीसुद्धा चालेल यामध्ये. आता हे घातलेले सर्व मसाले आणि मीठ चमच्यानेच व्यवस्थित असं कोट करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने. अशा प्रकारे सर्व मसाले सोयाबीनला लावून घेतल्यानंतर यामध्ये आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने 2 मोठे चमचे घट्टसर दही घ्यायचं आहे. थोडंसं असं दही घातलं ना की soya 65 खूप छान तयार होतात चवीला, त्यासोबतच अगदी छान असे कोट देखील होतात. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने मी या छोट्या वाटीमध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचं पीठ असतं, कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळेल. हे 1-2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालायचं आहे. त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी 2 चमचे तरी 2 ते 3 चमचे मैदा घालायचा आहे. जर तुम्हाला मैदा घालायचा नसेल ना, फक्त कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल आणि मैद्याच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि कॉर्नफ्लॉवर जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी पोहे असतात ना आपले कच्चे पोहे, त्याची बारीक पावडर करून पोह्याचं पीठसुद्धा वापरू शकता. तुम्हाला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा दोन्हीवरती मी तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. आता हे घातलेलं दही आणि कॉर्नफ्लॉवर आणि मैदा जो आहे ना तो अगदी व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचा आहे सोयाबीनसोबत. थोडंसं दही घातलं ना की कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं जे लेअर आहेत ना ते खूप छान असे सोयाबीनला लागले जातात आणि मस्त असं soya 65 कुरकुरीत तयार होतात. म्हणून मी या ठिकाणी हे घालत आहे. जर तुमच्या तांदळाचं पीठ असेल ना तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याच्या ऐवजी. हे पहा अगदी व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. परफेक्ट रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. आणि ह्यामध्ये ना दही जास्तीचं घालायचं नाही, नाहीतर ना खूप जास्तीचं पातळ होतं आणि व्यवस्थित मग कोट होत नाही सोयाबीन. त्यामुळे घट्टच दह्याचा शक्यतो वापर करा आणि थोडंच घालायचं. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः 15 मिनटं आपण हे साईडला ठेवून देऊयात, म्हणजे जेणेकरून जे काही मसाले आपण लावले आहेत ना ते सोयाबीनमध्ये मस्त असे मुरतील आणि छान असे चवीला आपले soya 65 तयार होतील. या ठिकाणी साधारणतः 15 मिनटं झालेले आहे. झाकण ठेवून साईडला ठेवलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असं आपलं हे जे मिश्रण आहे ना सोयाचं वडीचं ते मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण लगेचच एक एक सोयावडी तळायला घेऊयात. कढईमध्ये तेल देखील चांगलं मस्त असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम असणं फार गरजेचं आहे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे एक एक सोयावडी आहे ना ती तेलामध्ये सोडायची आहे. तुम्ही एकदम भरपूर सोयावडी हातात घेऊन नंतर एक एक अशी घातली ना तरीसुद्धा चालेल, तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जसं सोयीस्कर होतं ना त्यानुसार तुम्ही ही सोयावडी तळू शकता.
फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की जी सोयाबीनची वडी तळताना ना सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि सुरुवातीला सोयावडी घालताना मध्यम गॅस केला तरी चालेल, पण नंतर ना अगदी अंदाज घेत घेत मोठ्या ते मध्यम आचेवरती मस्त असा कुरकुरीत रंग येईपर्यंत, म्हणजे मस्त असा लालसर कुरकुरीत होईपर्यंत सोयावडी तळून घ्यायची आहे. कढईमध्ये एका वेळी जेवढ्या मावतील ना तेवढे तुम्ही हे सोयाबीन तळून घेऊ शकता. तुम्ही आत्ता पहा ना, सोयाबीन जेव्हा आपण तेलामध्ये घातले तेव्हा भरपूर सारे बुडबुडे आहेत, पण जसं जसं हे छान असे तळले जातात ना तसे तसे बुडबुडे कमी व्हायला लागतात. जेव्हा असे बुडबुडे थोडेसे कमी होतील ना तेव्हा समजावं आपलं soya 65 जे आहेत ना ते तळून तयार आहे. तेव्हाच फक्त झाऱ्याच्या मदतीने बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता मध्ये मध्ये असं चमच्याने हलवत राहायचं आहे जेणेकरून सर्व बाजूने एकसारखे तळले जातील. या ठिकाणी एक साधारणतः 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. मध्यम ते मोठ्या आचेवरती अंदाज घेत घेत मी सोयाबीन तळून घेतलेले आहेत. रंग पहा ना आणखी आधीपेक्षा डार्क झालेला आहे आणि ना तळल्यानंतर बुडबुडे पहा भरपूर सारे कमी झालेले आहेत. जेव्हा असं होईल ना तेव्हा समजावं सोयाबीन मस्त असे फ्राय करून तयार आहेत. आता झाऱ्याच्या मदतीने हे सर्व सोयाबीन जे आहे ते तेलातून बाहेर काढायचे आहेत एका टिश्यू पेपरवरती. मस्त असा रंग आलेला आहे, चवीला ना खूप भन्नाट झालेले आहेत. चला तर ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक बॅच तळून दाखवते. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, सोयाबीन तळताना ना काळजी घ्यायची आहे, मध्यम ते मोठ्या गॅसवरती आणि कडकडीत तेलामध्ये तळायचे, म्हणजे ना ते अजिबात तेलकट होत नाही. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे सोयाबीन आपल्या शरीराला खाल्लेले किती चांगले असतात. यामध्ये भरपूर प्रोटीन, फायबर, कॅल्शियम इतर सर्व आवश्यक असणारे जीवनसत्व असतात ना, त्यामुळे अगदी आपल्या शरीरासाठी हे फार उत्तम आहे. तुम्ही अशा प्रकारचे soya 65 एकदा नक्की करून पहा. माझी खात्री आहे तुमच्या घरातील अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील, इतके छान तयार झालेले आहेत. आणि ना लहान मुलांना तर हे सोयाबीन नक्कीच फार आवडणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे दुसरी बॅच देखील मी घालून घेतलेली आहेत आणि चमच्याच्या मदतीने मस्त असं सोयाबीन आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, दुसरी बॅच देखील तळून तयार आहे. झाऱ्याच्या मदतीने काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने आता आपण उरलेले सर्व सोयाबीन तळून घ्यायचे आहेत. आता असं सर्व सोयाबीन तळून झाले ना की यामध्ये आपल्याला थोडासा लसूण, कढीपत्ता आणि मिरची आहे ना उभी कापून घेतलेली ती घालायची आहे. आणि ना तेलामध्ये मस्त अशी आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि फ्राय करून घेतलेले सर्व जिन्नस आहे ना, कढीपत्ता वगैरे, ते आपल्याला असे सोयाबीनवरती घालायचे आहेत. खरंच खूप छान लागतात. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये थोडासा कढईमध्ये टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी घालून हे सोया वडी जी आहे ना फ्राय केलेली ते पुन्हा अशी फ्रायसुद्धा करून घेऊ शकता कढईमध्ये घालून. पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे व्हेरिएशन करू शकता. पण मी या ठिकाणी फक्त असं तडकाचं दिलेलं आहे आणि तडकाचं मी सोयावडीवरती फ्राय केलेला घातलेला आहे. मस्त असं आपले ह्या ठिकाणी soya 65 तयार झालेले आहेत.
तुम्हाला व्हिडिओवरून समजलं असेल करायला किती सोपे आहेत. अगदी प्रोटीनने भरपूर आहे, त्यासोबत ना चवीला तर एक नंबर तयार झालेले आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता 31ची पार्टी येणार आहे, नवीन वर्ष सुरू होणार आहे, नाताळच्या मुलांना सुट्ट्या लागणार आहेत. मुलं आपली नाताळच्या सुट्ट्या लागल्यावरती घरी असतात किंवा तुम्ही बाहेरसुद्धा फिरायला जातात, नेहमी वेगवेगळं खायचं काहीतरी हट्ट करतात. तुम्ही अशा प्रकारचे soya 65 तुम्ही त्यांना बनवून द्या. अगदी chicken chilli, chicken 65, Manchurian chilli, Manchurian तुम्ही विसरून जाल जेव्हा तुम्ही असे soya 65 घरच्या घरी मुलांना बनवून खाऊ घाला, स्टार्टर म्हणून किंवा स्नॅक्स म्हणून. एकदम मस्त असे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची recipe? आवडली असेल ना तर जरूर करून पहा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.